तर आम्हाला रमाईनं मोलाची, हक्काची, जिव्हाळ्याची, प्रेमाची जी माणसं दिलेली आहेत ती ही आहेत. आणि पृथ्वीराज भाऊंनी स्पेशली काल मी
श्री
तर परळी शहरामध्ये आमचं काम सुरू आहे आणि मला सांगायचे, मला प्रचंड मोलाचा सपोर्ट ज्यांनी केलाय ते इथे उभे असलेले आमची वाट बघतायत पृथ्वीराज शिंदे भाऊ. आणि आम्ही गाडी घेऊन आले. भाऊ, जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम.
कसे आहात?
मजेत मजेत.
काय?
This for Ramai.
बाप रे बाप, क्या बात है.
For Ramai.
कस काय, कस काय?
Yes.
हा, वा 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 वा, माय फेवरेट.
Once again.
वा.
हे प्रकाश वाघ निर्माता.
भाऊ, हे कालच मी, म्हणजे मी काल बोललो होतो प्रियंकाला, चिक्की खायची आहे, चिक्की खायची आहे.
असं.
तर आज तुम्ही बरोबर आहे की लक्षात ठेवून आणलंय.
हे स्पेशल स्पेशल रमाईच्या प्रेमापोटी ही.
वा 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 वा.
वा वा, क्या बात है. धन्यवाद, धन्यवाद.
आणि रमाईला एनर्जी यावी म्हणून हा, पुन्हा परत रमाई.
वा, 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 क्या बात है.
क्या बात. प्रोटीन.
आणि पुन्हा अजून एकदा हे स्पेशल वाघ सरांसाठी.
वा. क्या बात आहे.
हा.
क्या बात. आम्ही परळी शहरात मी रमाई नाटकाच्या संदर्भात इथं सगळीकडे फिरतोय, भेटीगाठी घेतोय सगळ्यांच्या. तर आम्हाला रमाईनं मोलाची, हक्काची, जिव्हाळ्याची, प्रेमाची जी माणसं दिलेली आहेत ती ही आहेत. आणि पृथ्वीराज भाऊंनी स्पेशली काल मी गाडीत म्हणत होते मला चिक्की खायची, चिक्की खायची, असं आमची जरा चर्चा होती. पण जी चिक्की मला आवडते ती मिळाली नाही आणि भाऊंनी आज वेळात वेळ काढून चिक्की घेऊन आलेत. सो हे आपल्या रमाईमुळं इतके जिव्हाळ्याचे नाते निर्माण झालेले आहेत. त्यामुळे खूप आनंद होतोय की माझ्या हातून एक सामाजिक काम घडतंय भाऊ, आणि तुमच्यासारखी मोलाची माणसं आयुष्यभरासाठी जीवनामध्ये आले. तर सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करते. तर लवकरच भेटूयात 13 डिसेंबरला परळी शहरामध्ये. भाऊच्या सहकार्यातूनच हा शो सक्सेस होणार आहे. भाऊ तर आहेतच, त्याच्यानंतर आमचा विनोद दादा आहे, त्याच्यानंतर इथं उपस्थित असलेले आपले विशाल भाऊ आहेत, इथं आपले सुशील भैया आहेत. म्हणजे सगळेच जे भारतीय बौद्ध महासभेतले पण अनेक कार्यकर्ते ज्यांनी सपोर्ट केला, प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही आहे. कार्यक्रमाच्या दिवशी आपण सगळे पाहणारच आहोत. तर असंच तुमच्या सगळ्यांचं प्रेम आणि आशीर्वाद असू द्या. पुढचा व्लॉग बघा, दिवसभरातल्या गमती जमती तुम्हाला आमच्या या यूट्यूबच्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. Thank you.
अंबाजोगाईला
चणे वाटाणे खाऊ लागले सगळे.
या तुम्ही लावला भाऊ म्हणले नियोजन.
पृथ्वी भाऊ आमचं रिक्षाचं नियोजन करून देत आहेत. उद्यापासून आपला एक रिक्षा फिरणार आहे. प्रकाश सर त्यांचं काम करतायत, भाऊ त्यांचं काम करतायत, विशाल भाऊ करतायत आणि ह्यांचं पण नाव विशालच आहे. ही आहे मला प्रचंड सपोर्ट करणारी माझी आंबेडकरी चळवळीतली टीम, ज्यांच्यामुळे मी हे काम करू शकते. तर बघूया आता हे दादा उद्यापासून आमचा रिक्षा फिरवायला येणार आहेत की नाही ते मला माहिती नाही आहे, पण आम्ही उद्यापासून एक रिक्षा, ते बघ, इकडे तुम्ही बघू शकता, इथं त्यांचा रिक्षा लावलेला आहे आणि ह्या रिक्षा घेऊनच आम्ही त्यांचा उद्यापासून इकडं सिटीमध्ये रिक्षा लावणार आहे.
समाजसेवा म्हणून तर
बाबा, पैशाचं काय नाही.
करतो मी.
अरे बाबा,
नाम काय तुम्हाला?
नाम क्या है?
गणेश.
अरे भाग, श्री गणेश की गणेश? गणेश थापा फ्रॉम काठमांडू.
काठमांडू नाही, मुंबई.
बॉम्बे. थापा ही. हा.
बॉम्बे.
तर अशा प्रकारे दिवसभर आम्ही खूप छानपैकी आमचं कामही केलं, एन्जॉयही केला. थिएटरला आलो, तिथे आम्ही काही गोष्टी फायनल केल्या. लाईट, म्युझिक, नेपथ्य कुठे लावणार, कसं लावणार, सगळं काही फायनल केलेलं. प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये होतं. आणि मग काय, हे सगळं झाल्यानंतर आम्ही संध्याकाळी 10:30 10:45 वाजता फ्री झालेलो आणि मग त्यानंतर आराम करायला गेलो. आणि आता दिनांक 11 डिसेंबरचा ब्लॉग तुम्हाला आज पाहायचा आहे. तर खूप खूप धन्यवाद. तर उपस्थित असलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करते की त्यांच्यामुळेच मी हे काम करू शकते.